शिक्षकांचा मूकमोर्चा धडकला जिल्हाधिकारी कार्यालयावर. शिक्षक पात्रता परीक्षा पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी. सर्वोच्च न्यायालयाने मागील महिन्यात 1 सप्टेंबर रोजी इयत्ता पहिली ते आठवी वर्गांचे अध्यापक करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य करण्याचा निर्णय दिला. शिक्षणमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा शब्द न पाळल्याने महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने परभणी जिल्ह्यातील हजारो शिक्षकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाने राज्यातील सर्व शिक्षकांत संतापाची लाट उसळलेली असून उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने देखील सर्वोच्च न्यायालयात याबाबत पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने करण्यात येत आहे. या मागणीसाठी परभणी जिल्ह्यातील शिक्षकांनी रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला आहे. यावेळी सतीश कांबळे, बालासाहेब यादव, गजानन पांचाळ, शेख नूर मोहम्मद, बाळासाहेब राक्षे, डॉक्टर सिद्धार्थ मस्के, सुनील काकडे राठोड, उत्तम केंद्रे, NR Gaikwad, प्राध्यापक किरण सोनटक्के, राज्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेल, DG पोले, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक संघटना, KS Pund, Maharashtra आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर संघटना, सुभाष शेंगोळे, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघ आणि माधव सोनटक्के, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ यांच्यासमवेत बहुतांश शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अल्पसंख्याक शाळांच्या बाबतीत एक केस दाखल करण्यात आली होती. ती त्या केसचा निकाल, त्या याचिकेचा निकाल हा अल्पसंख्याक शाळापुरता मर्यादित न राहता सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला सर्व शिक्षक बांधवांना अनाकलनीय असा निकाल देऊन टाकला की ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापर्यंत शिल्लक राहिलेली आहे असे शिक्षक सोडून सर्व शिक्षकांना TET देणं बंधनकारक केलं. या बाबतीत मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून माननीय शिक्षण मंत्री भोयर साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही विनंती केली की हा शिक्षकांवर अन्याय आहे. तर माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी या बाबतीत पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा आम्हाला शब्द दिलेला होता. तो शब्द त्यांनी पाळला नाही, म्हणून मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील नव्हे तर तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येऊन मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आज मूक मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करण्याचा, मूक मोर्चाच्या एक जागृती करण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी, आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हा निर्णय कितपत योग्य वाटतो सर?
हा निर्णय केवळ शिक्षकांसाठीच लावलेला आहे, बाकी कुठल्याही डिपार्टमेंटला लावलेला नाही. म्हणून हा शिक्षकावर, हा शिक्षण विभागावर शासनाने केलेला अन्याय आहे.
आता सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे की देशभरातील सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षा ही बंधनकारक आहे, हा निर्णय अत्यंत चुकीचा आणि अन्यायकारक आहे असं आम्हाला वाटतं. न्यायालयाने तो कसा दिला हाच प्रश्न आमच्या सर्व शिक्षकांना पडलेला आहे. पण यावर एक पर्याय असा आहे की आज आमच्या शिक्षकांचं सगळं म्हणणं मान्य सुप्रीम कोर्टाने ऐकून घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी पुनरावलोकन याचिका दाखल करणं गरजेचं आहे. इतर 5 राज्यातील शासनाने त्या ठिकाणी अशा याचिका दाखल केलेल्या आहेत, पण महाराष्ट्राचं शासनानं आजही ती याचिका दाखल न केलेली असल्यामुळं आमचे सर्व महाराष्ट्रातील सर्व शिक्षक लोक या ठिकाणी पॅनिक झालेले आहेत की आज एक समोर एक आम्हाला अस्थिरता दिसत आहे आणि ह्या गोष्टीशी होऊ नयेत, आमच्यावर अन्याय होऊ नये म्हणून एक आम्ही लढा पुकारण्याचा या ठिकाणी विचार केलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की जी लोक 20 वर्ष 25 वर्ष झालं सेवा करतायत, 30 वर्ष झालं सेवा करतायत, त्यांच्या जॉईनिंगच्या वेळेस असली कुठे टीईटीची अट नव्हती आणि मध्येच असं सेवा संपवण्याच्या वेळेला ही अट अशी कशा कशा शासन कशा पद्धतीने लादू शकतं आपल्यावर किंवा कोर्ट कशा पद्धतीने लादू शकतं, यावर निश्चित विचार होणं गरजेचं आहे. आणि आमचं एक शिक्षकांचं एक असं मत आहे की ठीक आहे, शिक्षकांना जर आता तुम्ही 30 वर्ष सेवा झाल्यानंतर, 25 वर्ष सेवा झाल्यानंतर जर टीईटीची परीक्षा द्यायला लावत असाल, मग आमचा एक असा महाराष्ट्र शासन आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा एक प्रश्न आहे की आज देशभरातील जेवढे जिल्हाधिकारी महोदय काम करतायत त्यांना सुद्धा तुम्ही UPSCची परीक्षा लावणार का? जी लोक आज तहसीलदार किंवा तत्सम पदावर कार्यरत आहेत अशा लोकांना तुम्ही MPSCची परीक्षा परत द्यायला लावाल का? एवढंच नाही तर पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांची परत तुम्ही फिटनेस टेस्ट घ्याल का? हा प्रश्न आमचा कोर्टाला आणि महाराष्ट्र शासनाला आहे. निश्चितच या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या निदर्शनास येते की हा निर्णय जो आहे हा अन्यायकारक आहे आणि इम्प्लिमेंट करणं हे एवढं सोपं नाही आहे. म्हणून आज ही बसलेली घडी न विस्कटता एक विद्यादानाचं, राष्ट्र घडवण्याचं काम आमचा शिक्षक प्रामाणिकपणे आज करतोय आणि त्याच्या पाठीशी उभं राहणं कुठेतरी शासनाचं काम आहे. म्हणून आज शासनानं आमच्या विनंतीला मान देऊन कुठंतरी पुनरावलोकन याचिका दाखल करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आज फक्त आम्ही जिल्हाभरातील सर्व संघटनांचे फक्त पदाधिकारी या ठिकाणी जमलो आहोत, पण येणाऱ्या काळामध्ये शासनाने यावर पाऊल नाही उचललं तर आमच्या संघटनेचा एक एक सदस्य रस्त्यावर उतरेल आणि निश्चित आंदोलन करेल आणि त्यावेळेला जी परिस्थिती निर्माण होईल ती फार भीषण असेल. म्हणून आमची शासनाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर आपण पुनरावलोकन याचिका या ठिकाणी दाखल करावी.